नमस्कार दादा, आज आपल्या महाराष्ट्र राज्य एकता संघर्ष समिती समूह यांच्या सुरक्षा रक्षक मंडळासाठी जो वर्दीबाबतचा लढा होता, त्या लढ्याला एकोणीसशे सत्याऐंशी पासून त्या लढ्याला पंधरा जिल्ह्यांचा हा विषय होता महाराष्ट्रातील. आणि तो लढ्यासाठी आपण आपल्या मार्फत आमच्या ग्रुपला बातमीसाठी, मनोबल वाढवण्यासाठी खूप पाठबळ मिळालं आणि सहकार्य मिळालं. त्या थोड्याशा सहकार्याने आम्हाला मोठी पाठबळ मिळून आमचं हिंमत वाढली आणि आमचे मनोबल वाढवून आम्ही त्याला त्याच्या स्पर्धेमध्ये खूप प्रयत्न केले आणि प्रयत्नाने आज काय एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला खाकी वर्दीचा आदेश आलेला आहे. तरी त्या निमित्ताने एक उक्ती जर आपण बोलायला गेलो, मरावे परी तेथे रूपी उरावे, या उक्तीप्रमाणे आमचा जो शहापूर मुरबाड ग्रुपचा जो चेहरा आहे महाराष्ट्रामध्ये आम्हाला दाखवलं. आणि ही कीर्ती आम्ही आमच्या ग्रुपमधले जरी थोडे हे झाले तरी ती आज आहे किंवा भविष्यात पण त्याची आठवण म्हणून हे ऐतिहासिक निर्णयाचं साक्षीदार तुम्ही आम्हाला बनवलं, त्यामध्ये तुमचा मोलाचा हिस्सा आहे. तरी आपण दोन शब्द याच्यामध्ये मनोगत व्यक्त करावं विनंती करतो आणि असंच सहकार्य पुढे पण आम्हाला लाभो ही अपेक्षा करतो आणि तुम्हाला विनंती करतो दोन शब्द आपण बोलावे.
प्रथमतः महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक एकता संघर्ष समिती म्हणजे तुम्हा सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, कारण हे तुमचंच यश आहे. कारण तुम्ही हा जो दिला दिलेला लढा असो यासाठी तुम्ही अखंडपणे कामगार आयुक्तांशी भांडत राहिले, कामगार मंत्रालयासमोर तुमच्या मागण्या ते मांडत राहिले आणि त्याच त्याच्याच कुठेतरी आम्हाला पण ऐतिहासिक या लढ्यामध्ये साक्षीदार होण्याचं आम्हाला भाग्य मिळालं. कारण आम्ही पण याचं पत्रकार म्हणून एक मीडियाद्वारे आपण जे पण कामं केली आणि आपण कशा पद्धतीने लढा उभारला तो आपण महाराष्ट्र शासनाच्या समोर आपण मांडला. त्याच्यामुळे देखील महाराष्ट्र शासनाला आणि कामगार मंत्रालयाला आपल्या जी पण मागणी होती की खाकी वर्दी आम्हाला मिळाली पाहिजे, त्या मागणीची कुठेतरी त्यांनी दखल घेतली आणि दो एक ऑक्टोबर रोजी त्या निर्णयाचं निकालामध्ये रूपांतर झालं. आणि तुम्ही जो व्हॉट्सअप ग्रुपवर शहापूर असतील, मुरबाड, भिवंडी, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, ठाणे या या भागातील सर्व सुरक्षा रक्षकांनी खूप मेहनतीने तुम्ही जो या लढ्याला पाठपुरावा दिला किंवा त्यासाठी तुम्ही भांडत राहिले, मी तर खरोखर तुमचे प्रथमतः अभिनंदन करेल. तर तुम्ही शेलवले साहेब असतील, आरद सर असतील, शिंदेजी असतील, दानकर साहेब, ऍक्च्युली तुम्ही बघा स्वतःच्या खिशाला चाट देऊन अखंड सुरक्षा मंडळ सुरक्षा रक्षकासाठी आपण भांडत राहिले आणि या मागणीची कुठेतरी दखल घेऊन कामगार मंत्रालयाने आपली मागणी मान्य करत तब सबंध महाराष्ट्र राज्यातील सुरक्षा मंडळाला खाकी वर्दी आणि टोपी, निळ्या कलरची टोपी आणि त्याच्यावर सुरक्षा रक्षकाचा लोगो अशा पद्धतीत चांगल्या पद्धतीने तुमचा सन्मान केला आहे आणि तुम्हाला त्या वर्दीचा सन्मान दिलेला आहे. हा तुमचं सर्वांचं यश आहे. मी पुनश्च तुमचं सर्वांचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो.